साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अजा एकादशी आणि एकादशीचं महात्म्य लिहिलं आहे अशोक काका कुलकर्णी यांनी. त्यांच्या सिद्धास्थ लेख लेखणीतून आपल्याला नवनव्या गोष्टी कळतात आणि त्यामुळं मी त्या सादर करते त्यांच्या परवानगीने. अजा एकादशी हे सुप्रसिद्ध व्रत श्रावणवद्य एकादशी दिवशी करतात. हिचे अजा एकादशी असे नाव आहे. या व्रताने पापांचा नाश होतो. पूर्वजन्मापासून मनुष्य मुक्त होतो. प्राचीन काळी राजा हरिश्चंद्राने ही एकादशी केल्याची व त्यामुळे त्याची पूर्वस्थिती परत आल्याची कथा आहे. अजा एकादशीची कथा. युधिष्ठिराने विचारले, हे जनार्दना, श्रावणवद्य पक्षात येणाऱ्या एकादशीचं नाव काय व महात्म्य काय ते ऐकण्याची माझी इच्छा आहे, तरी सांगावे. श्रीकृष्ण म्हणाले की मी ती संपूर्ण कथा सांगतो, एकाग्र चित्ताने ऐक. ही पापाचा नाश करणारी एकादशी आहे. अजा या नावाने प्रसिद्ध आहे. जो मनुष्य ऋषिकेश भगवंताची पूजा करून हे व्रत करतो त्याची पापे नष्ट होतात. या व्रताने व्रताचे महात्म्य ऐकून पातके नाहीशी होतात. धर्मराजा, या एकादशीसारखी इहलोकी आणि परलोकी दुसरी एकादशी हित साधणारी दुसरी एकादशी नाही, हे तुला सत्य सांगत आहे. पूर्वी हरिश्चंद्र नावाचा प्रख्यात राजा होऊन गेला. तो सत्यप्रतिज्ञ व चक्रवर्ती होता. तो सर्व पृथ्वीचा राजा होता. तो कोणत्या तरी कर्मामुळे राज्यावरून भ्रष्ट झाला. त्याने आपला मुलगा व बायको यांना विकले व स्वतःची स्वतःही एका डोंबाचा दास झाला. तरी तो पुण्यवान राजा आपली सत्यप्रतिज्ञा सांभाळून होता व त्यापासून ढळला नाही. त्याला स्मशानभूमीतील वस्त्रे गोळा करावी लागत असत. न तो राजा अशा स्थितीत असा असा असता पुष्कळ वर्ष लोटली. आता तो फार दुःखी झाला. काय करावं, कुठे जावं, या स्थितीतून माझी सुटका कशी होईल याविषयी चिंता करू लागला. तो अशी चिंता करीत असता दुःख समुद्रात बुडालेल्या त्या राजाजवळ गौतम नावा नावाचा ऋषी येऊन पोहोचला. राजा संकटात आहे हे त्या ऋषीला आधीच समजले होते. तो ऋषींना ऋषी दुसऱ्यांवर उप उपकार करण्याकरताच जणू ब्रह्मदेवाने निर्माण केला होता. अशा त्या श्रेष्ठ ऋषीला पाहताच हरिश्चंद्र राजाने त्यांना नमस्कार केला.
आणि त्यांच्यासमोर तो राजा हात जोडून उभा राहिला. त्याने सर्व दुःखमय वृत्तांत त्या ऋषींना सांगितला. ते ऐकून ऋषींना फार आश्चर्य वाटले. त्याने राजाला या एकादशी व्रताचा उपदेश केला. त्यावेळी तो गौतम ऋषी हरिश्चंद्र राजाला म्हणाला की हे राजा, श्रावण वद्य पक्षातील अजा नावाची एकादशी मंगलकारक व पुण्यदायक आहे, प्रसिद्ध आहे. या एकादशीचे व्रत एका एकादशीचे व्रत तू कर, म्हणजे तुला पाप नष्ट तू पाप नष्ट होशील. तुझ्या भाग्याने ही एकादशी आजपासून सातव्या दिवशी येत आहे. त्या दिवशी तू उपास कर व रात्री जागरण कर. तू याप्रमाणे एकादशीचे व्रत केलेस म्हणजे तुझी पापे नाहीशी होतील. हे श्रेष्ठ राजा, तुझ्या या पापपुण्य पुण्यप्रभावामुळे मी आज येथे आलो आहे. राजाला असे सांगून तो ऋषी अंतर्धान पावला. ऋषींच्या म्हणण्यानुसार हरिश्चंद्र राजाने अजा एकादशीचे व्रत उत्तम केले. त्याबरोबर त्या राजाला सर्व पातकांचा लगेच नाश झाला. राजाच्या पातकांचा सर नाश झाले झाला. हे धर्मराजा, त्या एकादशीच्या व्रताचा प्रभाव ऐक. जे पाप अनेक वर्ष भोगायचे होते त्या या व्रताने एका क्षणात नष्ट झाले. या व्रताच्या प्रभावाने हरिश्चंद्र राजा दुःखरहित झाला. त्याचे व पत्नीचे पुनर्मिलन झाले. त्याला त्याचा मेलेला पुत्रही जिवंत झाला <clears throat> झाला. त्यावेळी देवांनी दुंदु दुमदुमी वाजवल्या व आकाशातून पुष् पुष्पवृष्टी केली. एकादशीच्या प्रभावाने त्याला निष्कंट निष्कंटक राज्य परत मिळाले आणि आपल्या नगरीत प्रजेसह व परिजनांसह तो स्वर्गलोकात गेला. हे धर्मराजा, जे लोक या अशा प्रभावशाली एकादशीचे व्रत करतात ते सर्व पापांपासून मुक्त होतात व निश्चितपणे स्वर्गलोकी जातात. राजा, हे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने अश्वमघ अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. या ब्रह्मांड पुराणातील अजा नावाच्या एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तू. धन्यवाद अशोक काका, खूप छान कथा आमच्यापर्यंत पोहोचवलीत, त्याबद्दल तुमचे खूप आभार. श्रीराम समर्थ. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.